नववर्षाचं स्वागत मोठ्या हर्षोल्लासामध्ये लातूरकर साजरे करत असतात आजच्या दिवशीही मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे हा पूर्ण दिवस शांततेत पार पडावा त्याचबरोबर रात्र कोणत्याही निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी मोठ्या प्रमाणात फौज फाटा इथे तैनात केला जाणार आहे एकशे दोन पोलीस अधिकारी चारशे पंचवीस पोलीस कॉन्स्टेबल्स त्याचबरोबर सहाशे होमगार्ड फौजफाटा फौज फाटा असणार आहे ठिकठिकाणी नाकाबंदी असणार आहे वेटरलायझरद्वारे चेकिंग केली जाणार आहे सर्व नागरिकांना आव्हान असणार आहे की आनंदाने हा पूर्ण दिवस साजरा करायचा आहे त्याचबरोबर जबाबदारीही त्याप्रमाणे बाळगायची आहे सर्व आस्थापना धारकांना हॉटेल रेस्टॉरंट बार्स यांना सूचना असणार आहे की कोणत्याही प्रकारे अल्पवयीन मुलांना मद्य सेवन करणार नाहीत याची जबाबदारी त्यांनी घ्यायची आहे त्यांना कोणत्याही प्रकारे सर्व अल्कोहोल सर्व केलं जाणार नाही याची जबाबदारी घ्यायची आहे सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाच्या वतीने नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा